Simba, shake hand. Very good. Left hand. Very good.
बदल गई है आईपीएल में, कहीं ना कहीं लगता है कि अपनी फॉर्म के साथ थोड़ा स्ट्रगल कर रहे हैं।
अरे अरे. Stand up. Jump. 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 Very good boy. Jump. Jump. Jump, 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 jump. Jump, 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 jump. Very good. Very good.
52 बड़े
चल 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 चल. Stand up. Sit down. Sit down. Simba, sit down. Very good. चल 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 चल. Very good. Simba. चल Simba, चल पटकन.
अरे बाबा किती वेळ घेतो. अरे
चल रे
Simba, हा वेड्यात काढतोय मला, वेड्यात काढतोय. दोन पावले येतोय थांबतोय, येतोय थांबतोय. Simba bore नको करू, चल पटकन.
आता आमच्याकडचे करवंदसुद्धा संपलेत. संपले म्हणजे खूप सोसाट्याचा वारा असल्यामुळं, हवा असल्यामुळं सगळं गळून गेले खाली, करवंदच नाही राहिले. आणि हा आमचा Simba पण बहुतेक करवंद शोधतोय. चला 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 चला. हे बघा किती सारे करवंद आहे. आमच्याकडे करवंदच करवंद दिसतात. आणि ह्या कोंबड्याच्या मला घाबरून पळत आहेत. हे बघा इथं पण एक करवंदाची जाळी. चल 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 चल, व्हेरी गुड बॉय.
Simba गाड्यांना खूप घाबरतो.
चल चल Simba चल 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 चल,
माझ्या लक्षात नाही आलं, मी खरं कोंबड्या बघून आले की तो कोंबड्यांना घाबरतोय की काय बघूयात. मी कोंबड्या तर त्याच्या अगोदरच पळून गेल्या.
ए चल ना. गाडी आल्याबरोबर Simba जो काही पळ ठोकतो ना. Simba Simba.
याला रस्त्याने आणणं म्हणजे खूप रिस्की आहे. आता यानंतर मी याला कधीच आणणार नाही. मला आता भीती वाटते की हा गाड्या बघून पळतोय आणि रस्ता नको क्रॉस करायला.
आता आम्ही इथनंच रिटर्न फिरतो, कारण Simba गाड्यांना घाबरतोय आणि संध्याकाळ झाली आहे, ऊन आता खाली आले, त्यामुळं कसं गाड्यां.
हळू जाऊ द्या, हा कुत्रा छोटा आहे, हळू जाऊ द्या. आणि मी या लोकांना सांगितलं की तो घाबरतोय, गाडी हळू जाऊ द्या प्लीज म्हणून. <laughs> आणि Simba घरी पोहोचला सुद्धा आहे. <laughs> चला तर
Simba जाऊ दे सोड, असा हा Simba रोज प्रत्येकाला त्रास देतो.
आणि मग असं असं फटका खा. थोडं मिस केलं. अगदी नवीन पक्षी आणि माझी चाहूल लागली आणि तो हळूहळू हळूहळू निघाला इथून. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.